नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अनेक विद्यार्थ्याच्या कमेंट्समुळे अनेक विद्यार्थ्यांनी मला एकूण B M C G N M ॲडमिशनमध्ये एकूण जागेचे विवरण विचारलेले आहे. तुम्हाला माहीत असायला हवं की B M C G N M प्रवेशासाठी तीनशे पन्नास विद्यार्थिनींना प्रवेश प्रक्रिया होणार आहे. तर तीनशे पन्नास ज्या मुली आहे त्या प्रत्येक प्रवर्गातील किती आरक्षण किंवा किती जागा सुटलेल्या आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामधील पहिला प्रवर्ग आहे अनुसूचित जाती म्हणजे एस सी कॅटेगरीसाठी तेरा टक्के रिझर्वेशनमुळे पंचेचाळीस जागा आहे. तर अनुसूचित जाती म्हणजे एस टी प्रवर्ग सात टक्के आरक्षणामुळे चोवीस जागा आरक्षित आहे. त्यानंतर बघा, विमुक्त जाती अ गटासाठी तीन टक्के रिझर्वेशन असून अकरा जागा त्यामध्ये निर्धारित आहे. त्यानंतर बघा, भज ब, भज क आणि भज ड, N T B, N T C आणि एन टी डी यांच्यासाठी नऊ, बारा आणि सात अनुक्रमे जागा सोडलेल्या आहेत. त्यानंतर बघा, विशेष मागासवर्गीय प्रवर्ग यांच्यासाठी दोन जागा, यांच्यासाठी दोन टक्के आरक्षणामुळे सात जागा सुटत आहे. त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्ग म्हणजे ओ बी सी यांच्यासाठी एकोणीस टक्के आरक्षणामुळे सदुसष्ट जागा यामध्ये सुटत आहे. आणि त्यानंतर बघा, ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली वीकर बॅकवर्ड क्लास यांच्यासाठी दहा टक्के रिझर्वेशनमुळे पस्तीस जागा सुटत आहे. आणि त्यानंतरचे जे दोन प्रवर्ग आहे त्यामधील पहिला प्रवर्ग आहे एस ई बी सी म्हणजे socially and economically backward class, त्यांसाठी दहा टक्के रिझर्वेशन असून पस्तीस जागा यांच्यासाठी सुटलेल्या आहे. आणि शेवटचा प्रवर्ग आहे खुला प्रवर्ग, यामध्ये अठ्ठावीस टक्के रिझर्वेशन असून म्हणजे ओपन कॅटेगरी आणि यांच्यासाठी जागा आहे एकूण अठ्ठ्याण्णव जागा आहे. एकूण विद्यार्थिनी परिचारिका प्रवेशासाठी एकूण संख्या तीनशे पन्नास आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला B M C G N M प्रवेशासाठी अर्ज करायचा असेल तर नक्की तुम्हाला या जागेचे विवरण माहीत असायला हवं. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोकरिता धन्यवाद.